लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक 16 नोव्हेंबर 2023 पासून मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी पुणे ते नागपूर आरक्षण क्रांती पदयात्रेची सुरुवात झालेली आहे. आज रोजी 11 दिवसांचा पायी प्रवास पूर्ण झाला असून ही पदयात्रा औरंगाबाद येथे पोहोचलेली आहे. चालून चालून कसबे यांच्या पायाला फोड येऊन तर ते फुटून त्यांच्या पायातून रक्त वाहत आहे. तरी देखील सरकार मागण्यांची दखल घेत नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी त्यांच्या निषेधार्थ व मातंग समाजाच्या पदयात्रेच्या समर्थनासाठी हा रस्ता रोको आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती या रस्ता रोकोचे नेतृत्व करणारे शहराध्यक्ष सोनू काळोखे व तालुका अध्यक्ष नागेश साळवे यांनी दिली. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे नगर जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, आदी कोव्हाळ, वनिता शेलार, नागेश शेलार, दत्ता साळवे, बंटी जोगदंड, सचिन काळोखे, नितीन काळे, विनोद साठे, नानू भवाळ, संदीप अवचिते, वसंत अवचिते, गणेश शिंदे, संतोष जाधव, ऋषिकेश शेलार, निलेश शेलार, किसन साळवे, यश धन्नी, विजय शेंडगे, भारत गव्हाणे, शुभम माळवे तसेच जिल्हा, तालुका, शहरचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या रस्ता रोकोला भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव, भीम छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष चेतन साठे व अविनाश शिंदे, बजरंग सेनेचे जिल्हाध्यक्ष उमेश शेळके, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष दादाभाऊ लोखंडे, शिवसेनेचे माजी शहराध्यक्ष सुनील जाधव, डॉक्टर भडांगे तसेच अन्य संघटनांनीही पाठिंबा दिला होता. सुमारे अर्धा तास चाललेल्या रस्ता रोको आंदोलनामुळे नगर पुणे हायवेवर लांबलचक रांगा लागून काही काळ वाहतूक खोळंबली होती. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आंदोलन ठिकाणी येऊन त्यांनी निवेदनाचा स्वीकार करत आंदोलन थांबवले. यावेळी शिरूर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
आज लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विष्णू कसबे साहेब जे पुण्यातून नागपूर येथे पायी रॅली काढत आज औरंगाबादमध्ये पोहोचलेले आहेत. तर तरी पण आज जवळजवळ 12 दिवस झाले विष्णू भाऊंना चालायला खूप त्रास होतोय, पायातून रक्त पडतंय. अशा परिस्थितीतही ते रस्त्याने चालत आहेत. सरकारला एवढी विनंती करूनही सरकारने आजपर्यंत त्यांच्याकडे पाहिलं नाही. त्या सरकारच्या पहिली गोष्ट मी त्या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि मी या सरकारला वारंवार सांगतोय, आम्ही निवेदनं देऊन सांगतोय, सगळं करून सांगतोय, पण सरकार अजूनही सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. तो की तुम्ही आमच्या मागण्यांचा विचार करा आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जर या गोष्टींचा विचार करण्यात आला नाही तर उग्र स्वरूपाची आंदोलनं यापुढे केली जातील, एवढंच मी सरकारला.
आज आपण कित्येक तरी वेळा शासनाला वेळोवेळी आपण त्यांच्या कानावर सर्व काही आपण गोष्टी घातल्यात, परंतु खरंच आपल्या हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे साहेब आपल्यासाठी पुन्हा ते नागपूर या ठिकाणी पायी यात्रा करत चालत असताना त्यांच्या पायातून रक्त चाललेलं आहे, तरी सरकारला याचं गांभीर्य नाही. म्हणून मित्रांनो, आज आपल्याला ह्या रस्त्यावर उतरण्याची पाळी आलेली आहे. म्हणून मी एकच सांगतो, जर आम्हाला या संदर्भाचा विचार जर नाही केला तर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल.
आज या ठिकाणं लहुजी शक्ती सेना असेल, भीमछावा असेल, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, सर्व पक्ष आणि संघटनांच्या वतीनं या ठिकाणं विष्णू भाऊ कसबे यांनी पुणे ते नागपूर या ठिकाणं पायी यात्रा चालवली. खऱ्या अर्थानं विष्णू भाऊंच्या ज्या काही मागण्या आहेत, अतिशय चांगल्या मागण्या आहेत की जे काही SCचं आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये अबकड वर्गवारी करण्यात यावी. त्याचप्रमाणे बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे महामंडळ म्हणजेच RT हे स्थापन करण्यात यावं. सशस्त्र क्रांतीचे जनक लहुजी वस्ताद साळवे यांना त्या ठिकाणी पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार, अशा मागण्यांसाठी त्या ठिकाणी विष्णू भाऊ या शिरूर येथूनच त्या ठिकाणी नागपूरला गेलेत. खऱ्या अर्थानं त्यांचं वय पाहता आणि त्यांची प्रकृती पाहता तर या रस्त्यावर चालत असताना त्यांच्या पायाला मोठमोठे फोड आले, ते फोड फुटून त्या ठिकाणी जखमा झाल्यात. खऱ्या अर्थानं आज आपण सगळेजण या मागण्यांसाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज या शासनाला आणि शासनाचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व मागण्यांचा विचार केला जाईल आणि मी त्या पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी माझ्याही वतीनं अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री असतील, त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील यांनाही पत्र देऊ आणि त्या ठिकाणी या आपल्या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करू, अशी ग्वाही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांना देतो.